तर महाराष्ट्रातील माझ्या सर्व माझ्या तमाम लाडक्या बहिणींना मी तुमचा भाऊ नितीन अग्रवालचा सप्रेम नमस्कार. तर महाराष्ट्रातील सर्वच माझ्या सर्व लाडक्या भगिनींना मी सांगू इच्छितो, तुमच्याकरिता एक आनंदाची बातमी आहे. 1 किंवा 2 महिन्याचे पैसे तुम्हाला मिळत आहेत अशी बातमी नाही आहे, परंतु खूप साऱ्या लाडक्या भगिनींना मी पाहत होतो ज्या स्ट्रेसमध्ये होत्या, चिंतेत होत्या, गोंधळात होत्या, घाईगडबडीत होत्या की आमच्या आधारसोबत आमचा मोबाईल नंबर लिंक करायचा राहिलेला आहे, आमच्या घरच्यांच्या आधारसोबत मोबाईल नंबर लिंक करायचा राहिलेला आहे, कुणाचे म्हणजे वडील हयात नव्हते तर कुणाचे पती हयात नव्हते, कुणाकडे मृत्यूचा दाखला नव्हता तर कुणाकडे न्यायालयाचे आदेश नव्हते. असा खूप साऱ्या गोष्टी म्हणजे गोंधळामध्ये पडलेल्या होत्या. लाडक्या बहिणीकरिता ही एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या गोंधळात पडलेल्या होत्या, टेन्शनमध्ये होत्या. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, सर्वच लाडक्या बहिणींना गोंधळात पडू नका, घाई गडबड करू नका. आता उद्याची 18 तारीख आहे, शेवटची तारीख सांगितलेली होती KYC करिताची, परंतु ती मुदत वाढवून मिळालेली आहे लाडक्या भगिनींनो. आणि आजची 17 तारीख असताना सुद्धा आज सुद्धा इश्यू येत होते या साईडवर. याचा अर्थ स्पष्ट होता की KYC करिता मुदतवाढ मिळणार, मिळणार आणि मिळणार. मी या अगोदर सुद्धा या व्हिडिओमध्ये याच्या व्यतिरिक्त जे 2-4 दिवस अगोदर एक व्हिडिओ दिला होता, त्या व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या भगिनींना तेच सांगितलं होतं, निश्चिंत राहा, झाली तुमच्याकडून तर करून घ्या, नाही झाली तर काही घाईगडबड करू नका किंवा चिंतेमध्ये पडू नका. परंतु या राहिलेल्या काळामध्ये कमीत कमी तुमचे, तुमच्या घरच्यांचे किंवा वडिलांचे आधार सोबतचे जे मोबाईल नंबर आहेत ते लिंक करून घ्या, अपडेट करून घ्या. मधामध्ये शनिवार येतो, रविवार येतो, कमीत कमी 70 ते 72 तास सुद्धा ते अपडेट होण्याकरिता, मोबाईल नंबर लिंक करण्याकरिता लागतात. तर महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ लाडक्या भगिनींनो, तुमच्याकरिता एक आनंदाची बातमी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची KYC करण्याची जी उद्याची म्हणजे 18 नोव्हेंबर ही शेवटची जी मुदत होती, शेवटची तारीख होती, तर ती वाढवून मिळालेली आहे. तर ती तारीख आहे आता 31 डिसेंबर, म्हणजे आता हे 10, 12, 13 दिवस आणि पुढचे 30 दिवस म्हणजे 40, 42, 43 दिवस तुमच्याकडे अजून आहेत. नवीन वर्षापर्यंत तुम्ही म्हणजे नवीन वर्षाच्या अगोदर 2025च्या शेवटपर्यंत 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला KYC करण्याकरिताची मुदत मिळालेली आहे लाडक्या भगिनींनो. तर माझ्या सर्व लाडक्या भगिनींना ही होती एक महत्त्वाची अपडेट. आशा करतो आपणा सर्वांना मी या अगोदर सांगितल्याप्रमाणे ही अपडेट तुम्हाला वाढवून मिळालेली आहे, मुदत वाढवून मिळालेली आहे आणि याकरिता मी ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर लाडक्या भगिनींनो, अशीच या संदर्भातली आणि यांच्या व्यतिरिक्त सुद्धा आपणा संदर्भात आवश्यक असलेल्या माहिती संदर्भात व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि हा व्हिडिओ सर्वच माझ्या लाडक्या भगिनींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती 31 डिसेंबरपर्यंत KYC करण्याची जी मुदतवाढ मिळालेली आहे या संदर्भातला हा जो व्हिडिओ आहे या सर्वदूर सर्व लाडक्या भगिनीपर्यंत शेअर करा भगिनींनो. धन्यवाद.